लिओनेल Messi भारतात आला आणि त्याचे चाहते त्याची एक झलक पाहण्यासाठी अक्षरशः वेडे झाले. पण भारतातील फुटबॉल संघाचा स्टार खेळाडू sunil chhetri यांनी जेव्हा भारतीय फुटबॉल संघात एंट्री केली आणि पहिल्या सामन्यात त्यांनी कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तानला नाक घासायला लावलं आणि पहिला गोल केला आणि तो sunil chhetri आज आंतरराष्ट्रीय फुटबॉलमध्ये सर्वाधिक गोल करणारा जगातील 3 नंबरचा खेळाडू बनला आणि आज तोच भारत या नायकाला विसरला. असो, तर याच भारतीय सर्वात यशस्वी फुटबॉलपटू sunil chhetriची स्टोरी काय आहे तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. sunil chhetriचा जन्म आंध्र प्रदेशातील सिकंदराबाद येथे 3 ऑगस्ट 1984 रोजी एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्याचे वडील के.बी. छेत्री हे भारतीय सेनेचे अधिकारी होते. तसेच त्याची आई सुशीला छेत्री या महिला फुटबॉल संघामध्ये होत्या. पुढे 2001 मध्ये तो 16 वर्षांचा असताना त्याला क्वालालंपूरमध्ये आशियाई शालेय चॅम्पियनशिपमध्ये खेळण्यासाठी भारतीय संघात बोलावले गेले. या खेळात त्याच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे भारतातील सर्वात जुन्या फुटबॉल क्लब मोहन बागान यांनी त्याला हेरलं आणि याच फुटबॉल क्लबने 2002 मध्ये छेत्रीला संधी दिली. त्यानंतर sunil chhetriने मागे कधीच वळून पाहिले नाही. पुढे तो आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी दिवसरात्र मेहनत करू लागला. त्यानंतर 2005 मध्ये जेव्हा भारतीय फुटबॉल संघ 3 सामन्यांच्या मालिकेसाठी पाकिस्तानला गेला तेव्हा sunil chhetri हा पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय सामना खेळण्यासाठी पाकिस्तानला गेला होता. विशेष म्हणजे जेव्हा तो पाकिस्तानला गेला तेव्हा तो दुखापतीमुळे पूर्णपणे तंदुरुस्त नव्हता. पण भारताचे प्रशिक्षक सुखविंदर सिंग यांनी छेत्रीला पहिल्याच आंतरराष्ट्रीय सामन्यात पाठवण्याचा एक धाडसी निर्णय घेतला. पण sunil chhetriने या संधीचं सोनं करत पहिल्याच सामन्यात पाकिस्तान विरुद्ध एक गोल करून आपल्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीची शानदार सुरुवात केली. पुढे 2007च्या आंतरराष्ट्रीय नेहरू कपमध्ये sunil chhetriने अप्रतिम कामगिरी करत त्याने 4 गोल केले. भारताला 1997 नंतर पहिल्यांदाच ही ट्रॉफी त्याने जिंकून दिली, ज्यामुळे तो भारतीय फुटबॉलचा पोस्टर बॉय म्हणून उदयास आला आणि रातोरात भारताचा स्टार खेळाडू बनला. त्यानंतर त्याने आपला प्रभावी फॉर्म सुरू ठेवला. पुढे आंतरराष्ट्रीय फुटबॉलमध्ये सर्वाधिक गोल करणारा जगातील तिसरा खेळाडू, भारताकडून सर्वाधिक सामने खेळणारा पहिला खेळाडू, भारतात सर्वाधिक गोल करणारा पहिला खेळाडू, सर्वाधिक 4 हॅट्रिक घेणारा पहिला खेळाडू आणि AFC स्पर्धेत सर्वाधिक 19 गोल करणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला. आणि त्याच्यामुळेच भारताने 2007, 2009 आणि 2012 मध्ये नेहरू कप जिंकला. तसेच 2011, 2015 व 2021 मध्ये SAFF म्हणजे दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघाची चॅम्पियनशिप जिंकली. भारतीय फुटबॉलचा दिग्गज sunil chhetriने त्याच्या 19 वर्षाच्या कारकिर्दीत 150 आंतरराष्ट्रीय सामने खेळले आणि त्यात 94 गोल केले. आंतरराष्ट्रीय स्तरावर सर्वाधिक गोल करणाऱ्या खेळाडूंच्या यादीत रोनाल्डो, messi नंतर तिसऱ्या क्रमांकावर आपला भारताचा खेळाडू sunil chhetri आहे आणि आज तोच भारतीय चाहत्यांच्या कौतुकाला मात्र मुकत आलाय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तसेच याविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट करून नक्की सांगा आणि आपला vedh.com हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.